नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी आणि बाजरीची भाकर. त्यासाठी मी शेपूची भाजी धुवून कापून घेतली आहे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि मुगाची डाळ घेतली आहे. तर सर्वात पहिले गॅसवर एका कढईमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे आणि मिरच्यांचं जे वाटण मी बारीक केलं होतं ते टाकून घेतलं आणि तेही चांगलं परतून घेतलं. आमच्याकडे कोणत्या पद्धतीने शेपूची भाजी करतात ते मी तुम्हाला दाखवते. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने करतात ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपलं वाटण बऱ्यापैकी फ्राय झालं आहे, तर त्यातच आपल्याला शेपूची भाजी घालायची आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित मिक्स झाली की त्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. मुगाची डाळ मी साधारणतः अर्धा ते पाऊण तास भिजवून घेतली होती आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाजी आधी तेलामध्येच थोडीशी फ्राय करून घ्यायची आणि व्यवस्थित परतली गेली की त्यामध्ये पाणी घालायचं आणि व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित शिजवून घ्यायची. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटात आपली भाजी शिजून जाते. आता आपण बाजरीची भाकरी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी मी गॅसवर तवा गरम व्हायला ठेवलं आहे आणि एका ताटामध्ये बाजरीचं पीठ घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही ओतायचं. गरजेप्रमाणे पाणी घालून पीठ व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सजेस्ट करत जा की कोणती रेसिपी करू असं. त्या रेसिपीज बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आता तुम्ही बघू शकता की आपलं पीठ मळून तयार आहे आणि अतिशय मऊ पण दिसत आहे.
ते पीठ गोल गोल करून हातावर थोडंसं थापून घ्यायचं. नंतर भाकरी थापण्यासाठी ताटामध्ये थोडंसं पीठ घालायचं खाली आणि त्याच्यावर भाकरी थापायची आहे. भाकरी अगदी हलक्या हाताने थापायची म्हणजे ती मोडत नाही. भाकर थापताना हाताला मध्ये मध्ये थोडंसं पीठ लावत राहायचं म्हणजे ती चिटकत नाही. आता माझी भाकर थापून झाली आहे, तर मी आता ती गरम तव्यावर टाकणार आहे. भाकर आपल्याला तव्यावर अगदी अलगद टाकायची आहे आणि टाकल्या टाकल्या त्याला वरून पाणी लावून घ्यायचं. भाकरीला सगळीकडे पाणी लागलं गेलं पाहिजे. व्यवस्थित पाणी लावून झालं की तिला अगदी काही सेकंदासाठी होऊन द्यायचं आणि मग आपल्याला ती उलटून घ्यायची आहे. लक्षात असू द्या की भाकरीवरचं पाणी पूर्णपणे सुकलं नाही गेलं पाहिजे, अशातच ती आपल्याला उलटून घ्यायची आहे. आता या भाकरीची खालची बाजू व्यवस्थित भाजल्या गेली आहे, तर मी आता त्याची दुसरी बाजू गॅसवर भाजणार आहे. असं डायरेक्ट गॅसवर भाकर भाजणं चांगलं नसतं, पण मग ऑप्शन नसल्यामुळे आम्ही असंच करतो. आपली भाकर बनवून झाली की ती पुन्हा एकदा तव्यावर दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवायची, म्हणजे ती छान कडक होते. आणि जर कोणाला कडक आवडत नसेल तर तशीच ठेवली तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता आपली भाजी पण शिजून तयार आहे. तर मस्त गरमागरम भाकरी आणि शेपूची भाजी सर्व करूयात. कशी वाटली आपली रेसिपी? तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका अनोख्या रेसिपीसोबत.